तर Sindhudurg जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसानं शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालंय. केळी बागायतींचं कोट्यवधी रुपयांचं नुकसान झालंय. हे झालेलं नुकसान पाहून त्या शेतकऱ्याला आपले अश्रू अनावर झालेत. यावेळेला दोडामार्गचे तहसीलदार नुकसान झालेल्या केळी बागायतीमध्ये पंचनाम्यासाठी आले होते. त्यावेळेला आम्हाला तुटपुंजी मदत नको असं सांगत या शेतकऱ्यानं पंचनामा करण्यास विरोधच केला.
काल अचानक वादळ आलं आणि सगळ्या केळी भुईसपाट झालेल्या आहेत आणि आता पंचनामा करण्यासाठी आले आहेत, पण ते हे काय होणार नाही. आम्हाला काय तुटपुंजे पगार ह्याचे पैसे भेटणार आहे ते, आणि त्याच्यात काय आमचं होणार नाही. एका केळीला साधारण पाच हजार पाचशे रुपये खर्च येतो आणि हे असताना या ठिकाणी तुम्ही पाहू शकता केळीचा पूर्ण प्लॉट गेलेला आहे. आणि इथे काही हे जे कृषी अधिकारी असे आहेत किंवा तहसीलदार आहेत हे सांगतात की हेक्टरी तुम्हाला सत्तावीस हजार रुपये भेटतील, पण सत्तावीस हजाराने काय आमचं होणार नाही.